नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. पहिल्यांदा ज्यांनी ज्यांनी चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे मी मनापासून thank you so much आभार मानते. आणि हा गावचा व्हिडिओ भाग तिसरा आहे. आमचा प्रवास चालू होता, तर आम्ही आता घीर्डी नंदेच्या गावाला निघालेलो आहे. घीर्डी या ठिकाणी गावाचं नाव आहे घीर्डी. तर तिथे आमची छोटी नणंद, तुम्ही पाहिले असतील व्हिडिओ पहिले पण मी गेलेली आहे. माझ्या सासूबाईंना, दोन्ही सासूबाईंना घेऊन गे जायची अशी जानेवारीमध्येच मी गावी गेले का, तर तोच हा रोड आहे. आणि माझी आई माझ्या सासूला भेटायला आलेली. तर ऋणानुबंध असतात एकमेकांशी आपले, खूप एकमेक जोडलेले नाते असतात असे. आता मी लग्न होऊन या घरी आले तर माझ्या मा सासरचे लोक, सासू सासरे, नणंद हे सगळे असे आपण जोडलेले असतो. आणि मग हे दुःखदच म्हणजे लवकर आमच्या नंदेचं पण झालं असं, म्हणजे तिच्या बाबतीत. तर त्यांचं भेटणं होतं, सासऱ्यांच्या सासऱ्यांना पण भेटणं होतं, सासूला सासरे पण वारलेले. हे सगळे असे ऋणानुबंध म्हणजे आपण जोडलेले असल्यामुळं पुन्हा त्यांना तरी जे आहेत ते तिचे मिस्टर आहेत नंदेचे, सासू आहे आमची, सासरे नसले तरी हे सर्व त्यांना भेटणं गरजेचं असतं. म्हणून मग आई आली, त्यांना राहून गेलेलं भेटायचं. मग भेटल्यावरती पुन्हा त्यांना हे होणार.
नाही नाही, आता आम्ही गिरडीहून मग येणार आहे सरस्वती. आता ग- चालल्या गिरडी गाव.
बोलली का?
नाही, यांनी उठवलं. झोप झाली होती त्यांची.
हा, चांगलं वाटतंय अहो, पाणी एकदम स्वच्छ दिसतंय. ते सुकी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट. तर इथे तुम्हाला मुंबईसारखं ट्रॅफिक नाही दिसत, फक्त गावातल्या लोकांचे वाहनं, काही सामान वाहून नेणारे ट्रक किंवा रोडचे काम चालू असले तर ते तेच वर्दळ फक्त दिसते. बाकी तुम भरपूर असं शांतता, शेती करणारे लोक शेतात आहेत आणि छान वाटतं असं गावाला फिरायला. अशा प्रकारे प्रवास चालू होता आणि थंडीमुळं सकाळी आम्ही चहा आणि पोहे खाल्लेले थोडे थोडे आणि दिरांनी मटण आणलं होतं रात्री जेवण बनवलेलं जाऊबाईंनी, मग ते सकाळी पण आम्ही थोडं थोडं खाल्लं होतं. आणि इकडे आता गिरडीला आम्ही त्यांना केळी घेतली होती, दाजींना केळी आवडतात. परत इथं लिहिलंय बघा, घेरडी सांगोला मंगळवेढा.
आता रस्ता
अगं तर हे गावी बघा दिसतात बांधलेले. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट. रस्ता खराब होता आणि आम्ही निघालेलो दुपारचे. आता गरम होत होतं, म्हणजे थंडी भरपूर आहे गावाला होती आम्ही गेलो तेव्हा. तर दुपारी थोडंसं कडक ऊन असतं आणि संध्याकाळी चार पाचला अशी थंडी चालूच होती. रोड बघा कसा किती खराब आहे, तशी चालवली गाडी मिस्टरांनी. काम चालू आहे तर पुढच्या वेळेस चांगलं होईल. जाताना हा नसणार ना रोड,
नाही नाही,
जाताना सांगून.
चांगला लागलेला रोड दयाताईंच्या गावचा हा कुठला.
काम चालू आहे ना, काम चालू आहे. दिलीप बोलला काम चालू आहे थोडं, हळूहळू जाऊ.
अरे बंद पडलं वाटतं.
अं, हो तिकडं तेवढाच रस्ता आहे. हा.
हां, आपली गाडी छोटी आहे जाते, एवढा टँकर येतो म्हणजे विशेष नाही. आपल्याला छोटी गाडी आहे, लगेच जाईल.
हम्म.
जा नंतर गप्पा मार.
बारकी पोर आहेत.
अरे पाण्याचं टँकर आहे, बंद नाही पडलं, पाणी मारत होतं.
पाणी मारते.
हम्म.
हां.
कशी बकऱ्या लागते पाण्याची बाटली हातात.
दुपारी ऊन आहे हाय ना हो?
हम्म.
पोलीस
गिरडीचं पण एक बंद रस्ता बंद.
हे बघ इथं लिहिलंय मग हंगिरगे घेरडी.
हम्म,
गिरडी बारीक बेळूर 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 म्हणजे यांचं आजोळ ना.
हम्म. हम्म.
होय, तुम्ही कोंगाडीला गावचा आहे
मगाशी सांगत होतो.
कोण
अजून?
नाही,
बेळूर.
वेळ नाही आमचं.
हं? तुमच्या आईचं गाव.
रस्त्यामध्ये काम लोक विरोध करतील ना,
हम्म.
ते ते अडून बसले आमच्या हद्दीत करताय.
आमच्या हद्दीत नाही.
गव्हर्नमेंटकडून पैसे आल्याशिवाय ते पण हटत नाहीत ना.
रस्ता बंद आहे.
रस्त्यामध्ये बरेच लोकांचे जाते ना जमिनी, आणि आजकाल भरपूर पैसे देतात, त्यामुळे त्यांना काय मज्जा येते.
हा ना.
ब्रिज बांधते. गावाला पण भूक सारखी लागते. पण
हम्म.
बघ आता येतोय.
टाकला पाईप त्याने.
कुठे जातोय काय माहित, मागे जातोय की पुढे येतोय. हे जमीन कशी सपाट करते बघितलं,
तो त्याला.
बगळे
किडे बिडे निघतात ना.
असे रस्त्याचे काम असल्यामुळं वेळ खूप जात होता आमचा. आता काय माहिती गावी असं काम चालू असं
बगळे पेरताना पण अशीच असतात ग.
थोडं इकडे दाबले असते पहिलेच तर.
ते बगळेच आहे ट्रॅक्टरच्या इथं.
चल लवकर.
होईल. अगं ती आता आज नवीन आहे ना.
चुकलं का परत रिवर्स या.
हा.
हा
का बाय
हा. हे असं दिसत होत आपलं रान त्यांचं दोन्ही बाजूला. तिथं झाडी झाडीच रस्ता ही असा. बाई भांडी घासतीया,
ओळखते
माणूस बघतोय काय चाललंय या मॅडमचं. <laughs>
रस्ते आतले बनवत नाहीत ना हे ग्रामपंचायत. सगळ्या लोकांनी म्हणून बनवायला पाहिजे.
हम्म.
प्रत्येकाच्या वस्तीसाठी म्हणून हे रस्ते ठेवले. दुसरी गाडी कुठली येत नाही म्हणून बरं. आहे लय जोरात लागली. खर खर खर.
या बसल्या त्या हवेला झाडाच्या.
हा ना, ओळखीचे आहेत आपल्या.
हम्म. हम्म. ही आजी बसली या, लुगडं सुकायला टाकले. हे चिरा बघ मंगेश, ही वीट नाही, याला चिऱ्याचं घर म्हणतात.
हम्म.
एक पस्तीस रुपयाला आहे
हम्म, वीट नाही म्हणायचं त्याला, चिरा म्हणायचं. त्याच्यात पण गारवा वाटतो हा का एसी सारखा.
हम्म.
पण काय काय नसलं तरी अं, शेणाच्या ह्याच्यात कसं वाटतं आपल्याला मातीचे.
थंड. हम्म.
किती लांब आहे व.
गाडी ना. हा भाऊ बोल. हॅलो. आवाज त्याचा येतच नसतो.
बस.
तरी आता बरं रस्ता लय बरं आहे, नाही तर लय खतरनाक काम होतं हे.
ड्रायव्हर ठेवले बघ.
हेच का
नाही पुढचं
जय श्रीराम जय.
एवढं नव्हतं लांब,
माझ्या दिसतोय.
फसलंय बी रस्ता.
रस्त्याला जायला इथून गाडी पंक्चर व्हायची रे. जाऊया का?
हा ना.
हम्म.
त्यांना माहित आहे होतं का आपण येणार आहे ते?
हो.
सांगितलं मगाशी फोन केला, बसल्या तर.
हं, हं.
<laughs> हे सगळं शेत त्यांचं आहे बघ मंगेश.
हो ना.
हा, सगळं बागायत लावलंय.
चांगलं आहे की ग.
हं.
गादीच तो प्रॉब्लेम आहे त्यांना. मग गारव्यात जास्त बसत जाऊ नका.
झालं तर आ काय केलं?
श- कपडे शिवायला महिनाभर अगोदर लाईट लागली.
लग्न कुठं? मुंबईतच आहे?
हम्म.
कुठं काय?
जय
त्यांच्या भावाच्या मुलाची.
आता इथं चांगली शिवत नाही का त्याला?
हा, ते सोबत आहे ना.
नाही तर तू विसर.
आयर असते.
हां, ते चेंज झालं.
हम्म. हे दाजी दा मंगेश पाणी देऊन
आज सुट्टी असेल ना तुला? हा.
ते खाते. हम्म.
हम्म.
बाई, शेतात काय करते ते?
ते हेच पावडर हे टाकते त्या मकामध्ये.
हा
किडे टा किड लागून म्हणून ते पा हे असते.
हा हा.
फवारणी कर.
कीड लागून म्हणून ते औषध असते, ते टाकायचे त्या पोग्यात. या महाराज.
सगळे आहेत की पोरग पोरगा.
हा ना, काय करते बाई, हे आपलं स्वतःच हातपाय बंद झालं.
हम्म.
सकाळी यांनी रस्ता ओपन केला.
अशा प्रकारे आम्ही फक्त भे गाठभेट घेतली आणि पुढे भावजाईच्या गावाकडे जायला निघालो आहे. तर व्हिडिओ खूप मोठे नाही बनवत, दुसऱ्या भागामध्ये मी भावजाईचं गाव दाखवेल. मंगळवेढा साईडला आहे. तर इथेच मी थांबते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, काळजी करू नका. धन्यवाद.